डॉक्टर महेंद्र भवरे आणि त्यांच्या संपादन मंडळातील इतर सदस्यांनी बौद्धिक कष्ट घेऊन संपादित केलेला फुले आंबेडकरी वाङ्मय कोश हा ग्रंथ संशोधकांना फार उपयुक्त ठरणार असून या वाङ्मय कोशात बंधू माधव, शंकरराव खरात, बाबूराव बागुल, नामदेव ढसाळ, यशवंत मनोहर आदी साहित्यिकांचा परिचय तर होतोच, पण ज्यांना साहित्य प्रवाहातील लेखनावर अनेक पैलूंनी संशोधन करायचं आहे अशा संशोधकांना देखील हा वाङ्मय कोश उपयुक्त ठरणार असल्याचं मत प्राध्यापक शत्रुघ्न जाधव यांनी नांदेड येथे परिसंवादात व्यक्त केले. नांदेड येथील नरहर कुरुंदकर स्मारक येथे डॉक्टर महेंद्र भवरे संपादित फुले आंबेडकरी वाङ्मय कोश या पुस्तकावरील आयोजित परिसंवादात प्राध्यापक शत्रुघ्न जाधव बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक अनंत राऊत होते, तर विचार मंचावर ज्येष्ठ समीक्षक जी. के. ऐनापुरे, रामप्रसाद तौर, संजय बालागटे उपस्थित होते. परिसंवाद कार्यक्रमात समीक्षक डॉक्टर प्रकाश मोगले, भीमराव राऊत, राम वाघमारे, सिद्धार्थ तलवारे यांच्यासह शहरातील साहित्यप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं म्हणजे फुले आंबेडकरी वाङ्मय कोश हा अत्यंत 1400 पानाचा बृहद ग्रंथ डॉक्टर महेंद्र भवरे आणि त्यांच्या संपादक सहकाऱ्यांनी साकार केला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की एखादी साहित्य संस्कृती, एखादा साहित्य प्रवाह, एखाद्या साहित्याचा प्रवास प्रचंड विकसित आणि व्यापक झाला, त्याची जर निशाणी आणि ओळख कोणती असेल ती म्हणजे त्या साहित्यामध्ये वाङ्मय कोशाची निर्मिती होणं. हे अत्यंत ऐतिहासिक आणि विलक्षण कार्य संपादक मंडळानं मराठी साहित्य आणि संस्कृतीला दिलेलं आहे. या वाङ्मय कोशामध्ये जवळजवळ 550 कवी, कलावंत, लेखक, साहित्यिक यांची नोंद आहे. या ग्रंथाचं वैशिष्ट्य असं की हे सगळे लेखक, हे सगळे कवी आणि कलावंत यांच्या नोंदीसह त्यांच्या वाङ्मय कृतींविषयी सविस्तर अशा टिपा दिलेल्या आहेत. त्याच्याहीपेक्षा अधिक महत्त्वाचं म्हणजे की जे लेखक, कवी आणि वाङ्मय निर्माते आहेत या पुस्तकामध्ये, या ग्रंथामध्ये, त्यांच्या सगळ्या जन्मापासून तर त्यांच्या सांस्कृतिक चळवळीत जे तिथं काम करतात त्यांच्या सगळ्या नोंदी, जिथं कुठे जन्म झाला, कोण्या तारखेला झाला, ते कोणत्या चळवळीत काम करतात, ते नेमकं किती त्यांनी पुस्तकं लिहिले, अशा सगळा व्यापक तपशील या ग्रंथात दिलेला आहे. म्हणजे संपादकांच्या मुख्य संपादक आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या परिश्रमाला आणि त्यांच्या याला आपण लोकांनी, वाचकांनी आभार मानले पाहिजे, त्यांचे सलाम केला पाहिजे. असं एक अत्यंत मौलिक काम त्या लोकांनी यांनी केलेलं आहे.
आज फुले आंबेडकरी वाङ्मय कोश या डॉक्टर महेंद्र भवरे यांनी संपादित केलेल्या वाङ्मय कोशावर परिसंवाद आयोजित केलेला आहे. हा जो वाङ्मय कोश आहे, हा वाङ्मय कोश एकूण मराठी साहित्य विश्वामध्ये आशयाच्या, जीवनानुभवाच्या, नवेपणाच्या दृष्टिकोनातून क्रांती घडवून आणली. अशा प्रकारचा 1960 नंतर जो दलित साहित्याचा प्रवाह उदयाला आला, तो प्रवाह महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चालवलेल्या आंदोलनाच्या प्रेरणेतून उदयाला आला. आणि हा जो साहित्य प्रवाह आहे, या साहित्य प्रवाहामध्ये कथा, कादंबरी, कविता, आत्मकथनं अशी असंख्य अनेक प्रकारचे वाङ्मय प्रकार लिहिले गेले आणि त्यातून आजवर मराठी साहित्यात ज्यांचं कधीच चित्रण झालेलं नव्हतं, अशा इथल्या शोषित, पीडित, इथल्या वर्ण जाती व्यवस्थेने तळस्तरात ठेवलेल्या माणसांचं भयावह अशा प्रकारचं जीवन या साहित्यातून प्रकट केलं गेलं. आणि या साहित्यातून या माणसाला अस्पृश्यतेमुळे, दारिद्र्यामुळे, भुकेमुळे भोगावी लागणारी वेदना प्रभावीपणानं प्रकट झाली. वेदनेच्या कारणांचा शोध या साहित्यानं घेतला. ज्या कारणांच्यामुळे वेदना मिळते आहे त्या सांस्कृतिक, धार्मिक अशा प्रकारच्या बंधनं लादणाऱ्या कारणांना नकार हे साहित्य देतं, त्याच्या विरुद्ध विद्रोह पुकारतं आणि नवी समाजव्यवस्था, स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता या मूल्यांवर आधारलेली नवी समाजव्यवस्था प्रस्थापित करण्याचा संदेश देतं. अशा प्रकारच्या या साहित्य प्रवाहावर निर्माण झालेला हा वाङ्मय कोश मराठीतल्या वाङ्मय कोशामध्ये महत्त्वपूर्ण अशा प्रकारची भर टाकणारा वाङ्मय कोश आहे. या वाङ्मय कोशाच्या माध्यमातून भावी काळात या साहित्य प्रवाहावर सखोल अभ्यास करू इच्छिणाऱ्या अनेक अभ्यासकांना प्रेरणा मिळेल आणि समतावादी समाजव्यवस्था प्रस्थापित करण्याच्या दिशेने हा वाङ्मय कोश महत्त्वपूर्ण अशा प्रकारची वैचारिक प्रेरणा देईल अशी मला अपेक्षा आहे.